मालेगाव तुळजाभवानी नागरी सहकारी पतसंस्थेची वर्ष 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी निवडणूक बिनविरोध. स्वर्गीय तुकाराम गोपाळा पिंजण उर्फ पिंजण नाना संस्थापित मालेगाव तालुका तुळजाभवानी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मालेगाव संस्थेची वर्ष 2025 ते 2030 या पंचवार्षिक कालावधीसाठी निवडणूक बिनविरोध पार पडली. चेअरमनपदी साहेबराव काळू शेळके येसगाव, तर व्हाईस चेअरमनपदी गुलाब शिवाजी गलांडे तळवाडे यांची निवड झाली. तर प्रकाश किसन काळगुडे झोडगे, काशीनाथ पांडुरंग कळमकर खडकी, रवींद्र पुंजाराम धुमाळ शेंदुर्णी, सुभाष बबन भागडे येसगाव, कैलास छबुलाल शिंदे शेंदुर्णी, संगीताबाई दत्तू सूर्यवंशी भिलकोट, हिरूबाई वसंत भोईटे शेंदुर्णी यांची संचालकपदी बिनविरोध निवड झाली. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रकांतजी शेवाडे व उपसभापती विनोदजी चव्हाण यांनी सर्व नवनिर्वाचित संचालकांचा स्वागत सत्कार करून शुभेच्छा दिल्या. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी स्वर्गीय पिंजन नाना यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण केली. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पाडण्यासाठी ज्येष्ठ नेते माननीय जिल्हा परिषद सदस्य भिकन आबा शेळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष बापू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक पुंजारामजी धुमाळ, पंचायत समितीचे माजी सभापती धर्मराज अण्णा पवार, सामाजिक कार्यकर्ते अशोक शिंदे, संजय कदम, राजधर दादा पवार, मनोहर साळुंखे, विश्वास पवार, दत्तू सूर्यवंशी, केदार दिघे, गणेश शिंदे, रवींद्र भोईटे, गोकुळ भवर, सुनील चिकणे, गंभीर घुमरे यांनी अनमोल मार्गदर्शन केले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री स्वप्नील मोरे साहेब, सहकार अधिकारी श्रेणी 1 यांनी, तर सचिव म्हणून डॉक्टर वाल्मिक पिंजन यांनी कामकाज पाहिले. S9TV न्यूजसाठी मुख्य संपादक कैलास शिंदे, मालेगाव.
उपस्थित, परंतु तुळजाई पतसंस्थेचे जे खरे शिल्पकार कैलासवासी पिंजन यांनी जे रोपटं लावलं, तेव्हापासून आत्तापर्यंत मध्ये अनेक अडचणी आल्या प्रशासकीय बाबीमध्ये. तर आज तुळजाई पतसंस्थेचे चेअरमन म्हणून साहेबराव काळू शेळके व व्हाईस चेअरमन म्हणून गुलाब गलांडे यांची बिनविरोध निवड झाली. याबद्दल पुढील वाटचालीस त्यांना, चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा. या ठिकाणी सर्वांनी अतिशय मेहनत घेतली. सर्व आपल्या सर्व ज्येष्ठ भिकन आबा शेळके, धुमाळ साहेब, डायरेक्टरमध्ये सर्वात जास्त ज्येष्ठ प्रकाश काळगुडे, काशीनाथ कळमकर, सुभाष बागडे, रवी धुमाळ, दिलकोटच्या ताई, हे सर्वजणांनी आपले संचालक म्हणून इथून पुढे पतसंस्था ही भरभराटीन जावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि सर्वात जास्त ज्यांनी आम्हाला कार्यालय उपलब्ध करून दिलं निस्वार्थीपणाने, मग संस्थेच्या कामासाठी त्यांनी झोकून घेतलं आहे, ते आमचे कैलासभाऊ शिंदे संचालकपणे, ते सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन, परंतु भरभराटीनं तुळजाई पतसंस्था ही पुढे जाईल कशी, मी सर्वांच्या वतीने व तुमचंसुद्धा सहकार्य आम्हाला असंच पाहिजे. तर ज्या ज्या वेळेस काही तांत्रिक गोष्टीच्या अडचणी आल्या तर तुमची आम्हाला मदत पाहिजे. तर इथून पुढे पतसंस्थेने भरभराटीने व अध्यक्ष आणि चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी जास्तीत जास्त वेळ द्यावा. पतसंस्था जास्तीत जास्त पुढे कसे मार्गक्रमण करता येईल, सभासद वाढणं, कर्ज वाटप करणं, वसूल करणं, जे ठेवी वाढवणं, जे काही थकबाकी त्यांना 101 अशा ह्या प्रोसेस सुरू ठेवावं आणि आपली पतसंस्था भरभराटीनं पुढे कशी जाईल ही अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.